आजच्या जरांगेंच्या उपोषणावरती निर्णय द्या, वडीगोद्रीमध्ये मराठा महिला आक्रमक. बुरका घालून परीक्षा देणाऱ्यांना रोका, बुरक्या आडून कॉपी करण्याचेच प्रकार, मंत्री नितेश राणे यांची मागणी. उशिरा का होईना न्याय मिळाला, पानसरे हत्या प्रकरणामध्ये सहा जणांना दिलासा, हिंदू जनजागृती समितीकडून समाधान व्यक्त. मुंबईचं पाणी कुणी पळवलं, आमदार आदित्य ठाकरेंची सरकारला विचारणा. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री बीडमध्ये, बीड प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्री बीडमध्ये काय बोलणार, मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याकडे बीडकरांचं लक्ष. पक्षानं सांगितलं तरच राजीनामा देणार, मंत्री धनंजय मुंडेंनी सुनावलं. ठाण्यामध्ये भाजपा शिंदेना आव्हान देणार, जबाबदारी द्या, ठाण्यामध्ये भाजप यशस्वी करून दाखवेन, गणेश नाईक यांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. महाकुंभच्या चेंगराचेंगरीमध्ये पस्तीस ते चाळीस भाविकांच्या मृत्यूची शक्यता, सत्तरहून अधिक गंभीर जखमी, वीस मृतदेह नातेवाईक यांच्याकडे संपवले सोपवले.